नमस्कार मित्रांनो Vinayak wakchaure या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
ओ
तर आमच्या ऋतूचं काय चाललंय आज बघा.
ओ माती मा
दिसतो का मी?
हा दिसते तुम्ही दिसते पण नाही हो
लय तिखट नको करू ग.
दिसतो?
मम्मी
आणि खारट नको बनवू.
मम्मी दिसतो का मी?
हो मम्मी हे काय आहे?
छान दिसतो.
हा सांडवलंय नी पाणी.
काय नाही साठवलं वतलं पाणी
काय चालू आहे ऋतू मग तुझं?
मठाची डाळीची आमटी.
कशी?
मठाच्या डाळीची आमटी.
मटाच्या
मी काय म्हटलं पाहिलं का? कशी?
आणि भात आणि चपाती.
कसली नाही म्हटलं. भात आणि चपाती.
छान आहे.
भात चपाती मटाच्या डाळीची आमटी.
छान.
परत एकदा.
भात चपाती मटाच्या डाळीची आमटी.
हा असं सांगितलं असतं तर काय झालं असतं? आरडून का सांगितलं? बरोबर ना मम्मी?
हम्म.
भात
काय चुकलं माझं?
बरोबर.
काय चुकलं माझं?
आमटी भात चपाती.
नाही काहीच नाही.
एकतर भूमी माझ्यासोबत बोलत होती परत ती पण बोलती. बरोबर की नाही?
काय काय बोलते ती?
भाजी.
हाय भूमी.
हाय दाजी.
कुठं हरवली होतीस?
कुठंच नाही.
काय झालं मग तुला?
काहीच नाही.
केस लोळले किचनवर.
मला कशाला काय पण लोळे केस किचन वर लोळे.
हा? केस लोळले किचनवर.
हम्म लोळे.
अशी बोलली करू तू?
हा.
<laughs> हा करू तू? लोळे?
लोळले.
हा.
लोळे.
आणि मम्मी तुला काय म्हणायचं होतं?
लोळे नाही
तुझं काहीतरी म्हणायचं होतं. मी बोलत होतो सकाळपासून मम्मी म्हणणार होती काहीतरी.
हा माझे आज चॅनलवर व्हिडिओ आलेले आहे. तुम्ही सगळ्यांनी बघितली का?
छोले छोले.
अ, छोल्याची भाजी खूप छान छान कमेंट केली आहे आणि सगळ्या कमेंट वाचतो आम्ही आणि त्याचा रिप्लाय पण देत असतो माझा विनायक.
हम्म.
लगेच तुम्हाला रिप्लाय पाठवतो तो.
हा.
मला तर येत नाही पण तो लगेच रिप्लाय पाठवतो. तर असं बोलू नका की काकू तुम्ही कमेंट नाही वाचती.
हा. हा मित्रांनो विषय काय आहे? सगळ्यांना सगळ्यांना मम्मीचं सांगतो. मम्मीला एकतर कमेंट वाचता येत नाही आणि कमेंटचा रिप्लाय पण देता येत नाही.
हम्म.
आणि मी बघितली ना त्या कमेंटला रिप्लाय देत असतोय नक्कीच देतो. कारण की मम्मीचं पण अकाउंट मायापाशीच आहे माझं पण युट्यूब अकाउंट मायापाशीच आहे.
आणि तरी पण मी तुम्हाला सांगते मी वाचून दाखवते. भरपूर काय आता थोडं थोडं मी शिकले याच्यामध्ये.
हळूहळू ए विनू हे काय लिहिलं?
हा.
मग ती हळूहळू पर एक तास का लागणं व्हायना एक कमेंट वाचायला पण वाचती.
थांब ना
वाचते वाचते की नाही?
हा हळूहळू वाचायला सुरुवात केलेली मम्मीने.
वाचते मी.
अरे वा टाळ्या टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
टाळ्या वाजवा. खरंच वाचते की नाही भूमी मी?
तुम्ही पण वाजवा तुम्ही पण वाजवा.
हा.
कारण की मम्मीचं शिक्षण फक्त चौथीत झालेलं आहे आणि त्या पण
हा. चौथी पण नाही तिसरी झालेलं आहे माझं शिक्षण.
मम्मी बरोबर वाचून दाखव त्याला.
तिसरीत झालेलं आहे बघा.
तिसरी शिक्षण झालेलं आहे पण ते पण मी काम करून शिकत होते लहान होते कामाला जायचे.
आणि मग अ, त्या परत कन्फर्म साठी विचारून घेते.
आमच्या आईवडिलांची परिस्थिती खूप नाजूक होती.
हम्म.
तेव्हा एक रुपये खूप महत्त्वाचा होता. आठाने चाराने पाच पैसे हे माझ्यासाठी खूप मोठे होते.
कोथिंबीर टाकते
हम्म.
तर त्यासाठी मी कामाला जायचे तर शिक्षण काही एवढं माहिती नाहीये पण मला येतं थोडं थोडं वाचायला मी शिकून घेते.
त्या मानाने खूप भारी प्रयत्न करते मम्मी.
हा.
नाही आता मम्मी मम्मीला सांगायची गरज नाही पडत नाही का? हळूहळू हळूहळू वाचत असती.
हम्म.
तिला जर लय त्रास झाला तर मग ती म्हणती विनू हे काय आहे?"
आणि मग मला सांगितलेलं आहे का तू वाचत जा मम्मी थोडस तुझ्या फायदेशीर आहे.
हा.
आणि जेव्हापासून कमेंट बघायला लागल्या ना मम्मी तेव्हापासून मम्मी आपोआप वाचायला शिकल्या.
तर मग मी हा.
येतं मम्मीला वाचायचा प्रयत्न करत्या भरपूर साऱ्या वाचते.
हा. आणि मम्मी ना वाचून मग कन्फर्म करते भूमी बरोबर वाचलं का मला वाचून
हे बरोबर आहे का ग?
आणि तुम्हाला सांगू का कोणाला असं वाटतच नाही मी शिकलेले नाहीये करून पण मी शिकेल नाहीये.
दाखव असं.
शिकेल आहे म्हणजे मी तिसरी शिकलेली असं नाही का मी शाळेचं तोंड नाही बघितलं असं काही नाही आहे मला शाळेमध्ये ना आपलं आपले तांदूळ भेटायचे शाळेचे कपडे भेटायचे.
घे मम्मी कंप्लीट.
भरपूर काही सारं मला भेटायचं दूध भेटायचं सुकडी भेटायची असं सगळ्या गोष्टी खाल्लेल्या आहे मी.
हा अजून?
एवढंच तुम्हाला सांगायचं होतं मला.
अरे मोठ डोंबड आहे माझी ममडी. अजून मग अजून काय काय भेटायचं? सांबार भात भेटायचा का?
नाही सांबर भात नाही. आम्हाला दूध भेटायचं असं प्यायल्यामध्ये.
आम्हाला भेटायचं माहितीये सांबर भात.
भेटायचा का? आम्हाला पण भेटायचा.
हा खिचडी भेटायची, उपमा भेटायचा, पोहे भेटायचे. कधी कधी इडली पण असायची.
हम्म.
ऋतूला काय भेटायचं विचारा?
आम्हाला पण भेटायचं. ऋतू तुमच्याकडं?
मला मला आठवतच नाही मला काय भेटायचं.
हा. बाबो.
मला आम्हाला का नाही मम्मी खरं सांगू का मी आमच्या गावामध्ये अंगणवाडी होती ना त्याच्यामध्ये मग छोटं होतं तर अ, सुकडीचे पॅकेट बिकट भेटायचे आणि शाळेतला खाऊच असायचा.
पोलिओचा डोस दिलता का तुला?
मग
<laughs> भूमी तुला?
हा मला ना महिन्याला देत यायचे ना तर द्यायचे.
हा. हा मग या
महिन्याला?
महिन्याला
हा बरं आसन महिन्याला का होईना.
हा महिन्यालाच असतो ना एक मिनिट मला आठवत नाही बर का.
मम्मी मला दिला का पोलिओचा डोस?
ते लस वेगळी ते लसीकरण असतं महिन्याला असतं ते.
मला दिला का मम्मी?
जेव्हा मी तुम्हाला पोलिओ डोस द्यायचे ना म्हणजे डॉक्टर
तू द्यायची का डॉक्टर?
पोलिओ एकच असतो डोस.
डॉक्टर.
ते तोंडात सोडते ते काय असतं?
लस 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 असते ते.
पोलिओ असतो तो.
नाही हो मम्मी लस असं मांडीत देते ते पोलिओ असतो इंजेक्शन.
मग ते महिन्यालाच देतात ना पोलिओ.
बर बर. खरं सांगू का तुम्हाला मला आठवत नाहीये सध्या काही.
मी लय मोठा विषय मांडून टाकला. तू का बरं तुझ्या तोंडात मारून घेतीस?
नाही मी तोंडात मारून नाही घेते मला आठवत नाहीये.
नमस्कार करू राहिले.
आणि आठवल्यानंतर नक्की सांगेन मी तुम्हाला.
हा.
आता मम्मी काय करते ना आमच्या युट्यूबला व्हिडिओ बघते बरं का.
हा.
कशासाठी?
याचे
त्याच्यामध्ये थोडी कमी पोरं केव्हा माझे मोठे झाले.
हम्म.
आता तर सुरुवात झाली युट्यूब चॅनलला. माझ्या काळामध्ये युट्यूब
मम्मी मम्मी काय सर्च करते?
नाही नाही.
जे काही नवीन बातमी असेल ती लगेच सर्च करते.
हा.
कसं बोलती कसं बोलती?
हा ते म्हणते.
हा बस बोलते मम्मी.
काय कसं बोलते?
मग असं मोबाईलवर कसं बोलती?
छान
मी का?
युट्यूबला सर्च कशी करते?
हा मी सांगते ना.
अच्छा.
युट्यूबला कशी सर्च करते मम्मी?
अं, आजच्या ठळक बातम्या. असं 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 सर्च करते मी.
<laughs> असं सर्च करते बघितलं. ऍक्टिंग करून दाखवली मम्मीनी. बरं मम्मी असंच तू सर्च करते.
असंच करते मी मला.
आणि मम्मी तुला एक मला हे म्हणायचंय की सगळे बोलतात ते आता कमेंट्समध्ये की ऋतू कॉंग्रॅच्युलेशन ऋतू हे ऋतू ते तर काय वाटतंय तुला?
हा. काहीच नाही. मला काय वाटणार आहे?
हम्म.
कॉंग्रॅच्युलेशन अजून झालं नाहीये का होणार आहे?
हे आम्हालाच कन्फर्म नाही अजून. हा मी
तिला ना खरं सांगू का आम्ही ट्रीटमेंट करायला नेलं होतं.
हम्म.
अगोदर मी नेलं होतं मी आणि विनू होते. तेव्हा काय आम्ही व्हिडिओ काढली नाही. तर नेक्स्ट टायमाला विनूला म्हटलं तू घेऊन जाताना तिला नक्की व्हिडिओ काढ.
हम्म.
म्हणजे आपल्या पब्लिकला माहिती होईल युट्यूब फॅमिलीला तर मग व्हिडिओ काढल्यानंतर आहे ना सगळ्यांच्या कमेंट आल्या की ऋतूची काळजी घ्या ऋतूची काळजी घ्या.
हा.
तर ऋतूचं अजून काय म्हणजे तिला दिवस वगैरे काही गेलेले नाहीये. दिवस गेल्यानंतर आम्ही तर खूप खुश होऊ आणि आमच्यापेक्षा तुम्ही इतके खुश होशाल की काकू तुम्ही आजी होणार आहे तुम्हाला माझ्यापेक्षा खूप आनंद होणार आहे.
तुम्ही पण काका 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 काकी.
थांब माझ्यापेक्षा तुम्हाला खूप आनंद होणार आहे. त्याची जास्त मला खुशी होणार आहे. मी पब्लिकला म्हणजे पब्लिक खुश झाले माझे. त्यासाठी मी खूप खुश होणार आहे. तर तुम्ही माझ्या आधी तुम्ही जास्त खुश होणार आहे म्हणून मी खुश होणार आहे. ती आपल्याला सरप्राईज ऋतू देणार आहे.
हा. हा. कोण?
पण वेळ आली तेव्हा वेळ
हा
हा
येईन तेव्हा.
वेळ
अजून
वेळ येईल तेव्हा.
येईल त्यावेळेस.
अजून
अजून तर काही नाहीये.
आम्ही सगळेच वाट बघून ये पण अजून काही नाही.
आम्ही सगळे वाट बघतोय काय हो मम्मी?
हम्म.
तो हा सगळेच अपेक्षा आहे सगळ्यांना अपेक्षा आहे. आणि ह्या बघा तुम्हाला सांगते ऋतूच्या लग्नाला आता फक्त झालेले आहे दोन वर्ष. दोन वर्ष पाच महिने.
हा.
काय? तिचं काही वय झालेलं नाहीये ती आता आहे वीस वर्षाची पूर्ण अजून झालेली नाहीये.
हा.
बरोबर?
पाच महिने कसे? आता नोव्हेंबर मध्ये तर झालं लग्न.
हा नाही ग शांत बस.
नाही.
नोव्हेंबरमध्ये नाही गेल्या नोव्हेंबरला त्याच्या नोव्हेंबरला.
हा. दोन वर्ष अगोदर लग्न व्हायले. हे दुसरं अॅनिव्हर्सरी होती आता आमच्या आलती ती.
हा. दुसऱ्या दुसरी आणि दुसरी अॅनिव्हर्सरी होती त्यांची.
हा मग.
तर सगळ्यांनी ध्यान देऊन ऐका की ऋतू ऋतू काय एवढी मोठी झालेली नाहीये आणि विनायक दादा पण एवढा काय मोठा झालेला नाहीये.
हा.
परमेश्वर देईन तेव्हा आपण सगळ्यांनी घेऊ आणि सगळ्यांनी आनंद पाहू त्या गोष्टीचा.
हा.
तर
आणि अजून म्हणजे आम्ही खरंच एवढे मोठे नाहीये. ऋतूचा आता वीस वय आहे आणि माझं चोवीस आहे.
हम्म. आणि मी पण त्यांना सांगते की एवढं काही काळजी करायची नाहीये होणारच आहे. काय नाही उशिरा झालं तरी काही हरकत नाही आपलं तोपर्यंत घर वगैरे होईल.
हा.
म्हणजे त्यांची पण चांगली काय म्हणतात आपल्याला सोय करता येईल आणि बाळी चांगलं व्यवस्थित राहील ऋतूची जास्त काळजी घेता येईल.
हा.
आता पण आमचं भाड्याचंच घर आहे हे तुम्हाला नेहमी नेहमी सांगते मी. आणि माझं स्वतःचं घर व्हायला अजून खूप टाइम आहे तुमचा चांगला सपोर्ट असू द्या. म्हणजे मी पटकनी माझ्या स्वतःच्या घरात माझ्या नातवाला खेळून तुमच्या युट्यूब फॅमिलीच्या एका काय म्हणतात नो
व्हिडिओ काढून दाखवत जाईल मी नातासोबत खेळतानी. उलुलुलुलुलु करत.
आणि मला लहान लहान मुलं खूप आवडतात. असं काही नाहीये मी लहान मुलांना सगळ्यांना असं सांभाळीतच आले आतापर्यंत आणि
हा. हा म्हणजे जसं आम्हाला कळल तसं आम्ही तुम्हाला कळवूच. काय मम्मी कन्फर्म करूच?
हम्म. नक्की नक्की लगेच लगेच कळू तुम्हाला मी.
हा.
अजिबात विसरणार नाही.
अजिबात विसरणार नाही. तर मित्रांनो बस एवढंच तुम्हाला सगळ्यांना सांगायचं होतं. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. Bye bye.
Bye bye.
Bye bye.